मुदखेड तालुक्यातील पार्डी वैजापूर इथं श्री गणेश मूर्ती शिवकालीन असून के धोंडीबा रंगारी भोकरे यांच्या पूर्वजांनी मंदार वृक्षाचं बीज पेरून त्याची उपासना एकवीस वर्ष केली. एकवीस वर्षानंतर हा वृक्ष फार मोठा झाला आणि त्या वृक्षातनं जागृत श्री गणेश मूर्ती प्रकट झाली असल्याची आख्यायिका आहे. गणेशाच्या मूर्तीच्या डाव्या हातात डमरू आहे आणि एका हात एका हातामध्ये मोदक आहे. ही मूर्ती उंदरावर बसलेली आहे. या मूर्तीचं मुख उत्तर दिशेस आहे, म्हणजे ही मूर्ती युद्धास निघालेली आहे. मूर्ती उंदरावर बसलेली असून लाकडी चौरंगावर स्थापित आहे. पूर्वीच्या काळापासून या ठिकाणी श्रींचे उत्सव आणि जयंती उत्सव श्रावण अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध प्रतिपदा या तिथीस होत असत. तर या ठिकाणी मोठ्या श्रद्धेनं भक्तगण दर्शनासाठी येतात आणि नवसाची परतफेड करतात. या ठिकाणी पारडीवासियांकडनं विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम घेतले जातात. चतुर्थीपासून पौर्णिमेपर्यंत दररोज रात्री भजन कीर्तन होतात. शाळेतील मुलामुलींचे खेळ, रांगोळी आणि विविध स्पर्धा होतात. पौर्णिमेच्या रात्री भजनाच्या दिंडीचे आयोजन करतात आणि दुसऱ्या दिवशी भाद्रपद प्रतिपदा या दिवशी श्रीची मूर्ती मंदिराबाहेरील भव्य मंडपामध्ये सजावट करून दर्शनासाठी ठेवण्यात येते आणि संध्याकाळी श्रींचे समोरील बाजूच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात येते. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं आणि मूळ श्री गणेशाची मूर्ती पुन्हा मंदिरामध्ये स्थापन करण्यात येते. हा मूर्ती सोहळा वंश परंपरागत सुरू असून मोठ्या उत्साहानं हा सोहळा संपन्न होतो.
या नगरीमधील जागृत गणपती देवस्थान रंगारी या देवस्थानास आपण आज भेट दिलेली आहे. तरी या गणपती मंदिराची आख्यायिका येथील नागरिकाकडून आपण समजून घेणार आहोत.
नवसाला पावणारा म्हणजेच आमचा जागृत गणपती बाप्पा हा पिढ्यानपिढ्यापासून या ठिकाणी आपल्या पुनवच्या दुसऱ्या दिवशी बाप्पांची विसर्जन मिरवणूक निघत असते. या मिरवणुकीमध्ये आणि या उत्सवामध्ये आगमनापासून ते विसर्जनापर्यंत या ठिकाणी सांस्कृतिक, धार्मिक व अन्नदान हे विविध प्रकारचे कार्यक्रम या आपल्या पारडी या नगरीमधील जागृत गणपती मंदिरासमोर होत असतात. आणि यावेळेस आपण कोणतेही सांस्कृतिक कार्यक्रम न ठेवता लेकरांचे आपले जे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी येथील इयत्ता पहिली ते पर्यंतचे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांचे आपण शिक्षणासाठी शिक्षणाच्याच माध्यमातून शैक्षणिक स्पर्धा घेतलेल्या आहेत. यामधून आपण या तेरा ते चौदा दिवसामध्ये लेकरांना एक बक्षीसच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये एक एनर्जी आणि ऊर्जा निर्माण होते आणि त्या माध्यमातून ते अभ्यासाच्या दिशेने वाटचाल करत असतात. आमचं पूर्ण पार्डी हे गाव या गणपतीला या चौदा दिवसामध्ये प्रसादाच्या माध्यमातून असो, आरतीच्या माध्यमातून असो, सर्वच गावकरी मंडळी एक मनाने एक रूपाने या ठिकाणी झटण्याचं काम करतात. आणि अन्नदानाचा तो विषय नाहीच, कारण अनाउन्सिंग होण्याच्या अगोदरच या ठिकाणी भरपूर अशी देणगी म्हणजे नवसाला पावणारा आमचा जागृत गणपती बाप्पा आहे. या गणपती बाप्पाच्या चरणी भरपूर असं अन्नदान होत असते. माहिती घेतल्याबद्दल
ही जी मूर्ती आहे ही कशापासून बनवलेली मूर्ती आणि कधीपासून आहे?
ही जवळपास आमच्या तीन पिढ्यापासून अगोदरपासून बनवलेली मूर्ती आहे आणि ही मूर्ती म्हणजे चंदनाच्या लाकडापासून बनवलेली आहे.
या मूर्ती मूर्तीचं विसर्जन केलं जातं का?
या मूर्तीचं विसर्जन केलं केलं जात नाही, कारण चौदा दिवस जो आपल्याला पुनःच्या मुहूर्तावर आपण दुसऱ्या गणपतीचं या ठिकाणी स्थापना करतो आणि ह्याच मूर्तीचं आपण विसर्जन करतो आणि ही मूर्ती आपण विसर्जनाच्या अगोदर म्हणजे आदल्या दिवशी फक्त बाहेर काढण्याचं काम करतो. त्या ठिकाणी ही मूर्ती ठेवली जाते आणि ह्याच मूर्तीचं विसर्जन होते आणि ती मूर्ती शेज आरती घेऊन पुन्हा आपल्या मंदिरामध्ये स्थापना होते.
प्रतिनिधी Amol Tekle, N T V news Marathi, Mudkhed.